तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, ते प्रत्युत्तर माझे उघड ऐका. आषाढी एकादशी निमित्त आपल्या मंदिरामध्ये एक दिवसाचा नामसंकीर्तन सोहळा आहे. त्या सोहळ्याच्या निमित्तानं ही चक्री प्रवचनाची सेवा आहे आपल्याकडं. थोडक्यात आपलं म्हणजे डॉक्टर साहेबांनी बोलले त्याची पुनरावृत्ती न करता जे काय बोलता येईल ते बोलण्याचा प्रयत्न करतो. आता तरी तरी म्हणलं की जरी काहीतरी पाठीमागं असणार, त्याशिवाय तरी असणार नाही. ही नवव्या अध्यायाची सुरुवात आहे, म्हणजे आठव्या अध्यायाच्या शेवटी काहीतरी झालेलं असणार. आठवा अध्याय आहे हा अक्षर ब्रह्मयोग आहे आणि ह्या अध्यायामध्ये संपूर्ण जी माहिती आहे ती शेवट शेवट असं सांगितले की जीव कोणत्या अवस्थेत, म्हणजे भीष्माचार्यांना इच्छा मरण होतं, म्हणजे त्यांनी इच्छेनं देह ते उत्तरायणात ठेवू शकत होते. समजा त्यांनी ते उत्तरायणात नसता ठेवला, ज्या क्षणी बाण लागला त्याच क्षणी त्यांनी आपला देह सोडून दिला असता तर काय झालं असतं? तर त्यात एक आता ते थोडे तांत्रिक बाबी आहेत, अर्चिरा मार्ग, धूम्र मार्ग असे मार्ग आहेत.
धूम्र मार्ग.
मग हे आपल्याला समजत नाही. तीच गोष्ट अर्जुनाच्या बाबतीत पण झाली. अर्जुन मला, देवा काय सांगतोयस तू की उत्तरायणात देव देह ठेवला पाहिजे, रात्रीचा देह न ठेवता दिवसा देह ठेवला ठेवला पाहिजे, हे कसं शक्य आहे? कारण मरण काय कोणाच्या हातात आहे काय? मरण आपल्या हातात नाही. मग याच्यावर काहीतरी उपाय असणार ना, म्हणून हा पुढचा अध्याय आहे. मग तुला उपाय ऐकायचा आहे काय? मग राजगुह्य राजविद्या राजगुह्य योग आहे सांगितला. पुढचं तुला ऐकायचं आहे ना, यातून तू कोणत्याही क्षणी जरी म्हणजे देह ठेवलास तरी त्यातनं मुक्त होशील आणि तुला जे उत्तरायणात किंवा दिवसा जे मरण येईल आणि त्याची जी फळं मिळतील तीच फळं तुला कोणत्याही क्षणी देह ठेवल्यानंतर मिळतील. असं जर तुला प्राप्त करून घ्यायचं असेल, ह्या गोष्टी मी सांगतोय त्या जर ऐकून घ्यायच्या असतील तरी अवधान ऐकले तिचे. मग मी काय सांगतोय ते ऐक, आणि ते कसं ऐक, ह्या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देऊ नको, अवधान दे. अवधान दे म्हणजे कसं, एकाग्रपूर्वक लक्ष दे की त्या ते पूर्णपणे हिताचं आहे तुझ्या, आणि ते हित कशात आहे ते लक्षात ठेव, म्हणजे त्याला अवधान म्हणतात. आणि ते कसं दे, एकले दिजे.
आता एकले ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की हे संपूर्ण जे आपल्याला सर्वाला एकाच गोष्टीचं हे आहे त्याला म्हणतात भवरोग. भवरोग म्हणजे थोडक्यात आपल्याला सगळ्या बाकी कशाचं काय वाटत नाही, पण मृत्यूची भीती वाटते आणि मृत्यूची भीती ही एकट्यानंच सहन करायची आहे. बाकी सगळ्या भीतींमधून आपल्याला सगळे मुक्त करू शकतात, पण ही मृत्यूची भीती आहे ती एकट्याने आहे. म्हणून एकले म्हणजे तरी अवधान एकले म्हणजे तू एकट्यानंच आहे. मग आता एक सामान्य आपण जर बोलायचं झालं तर एकमेव आणि एकमेव असं साधन कुठलं असेल तर संत साहित्य हे साधन आहे. तर संत साहित्यामध्ये काय होते, तुम्ही कोणताही प्रश्न विचारा आणि त्या संत साहित्याच्या पेटीत टाका तो, त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार. माझा मुलगा माझ्याशी चांगला वागेल काय, उत्तर त्याचं मिळणार. मला उत्तरार्ध माझा चांगला राहील काय, उत्तर मिळणार पुढे. माझा उत्तरार्ध म्हणजे वयोवृद्ध काल बरोबर आहे, म्हणजे सुखकर आहे काय त्रासदायक आहे, संत साहित्यामध्ये त्याचं उत्तर मिळणार. जर सुखकर नसेल तर त्यासाठी मला काय केलं पाहिजे, संत साहित्यात मिळणार. ह्याचं आपण सगळ्यांनी फोड करायची काय गरज नाही, कारण इथं सगळे बसलेले सुज्ञ प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती. कारण ज्ञानेश्वरीमध्ये, गाथेमध्ये आणि भागव भागवतामध्ये म्हणजे प्रस्थानत्रयी जी मराठीची आहे त्या प्रस्थानत्रयीमध्ये प्र त्या उच्चारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. आपण म्हणतोय की सहज बोलता बोलता बोलतोय की महाराज जरा अभंग एखादा सोपा घ्या, तर अभंग आणि ह्या आपल्या ओव्या किंवा हे संत साहित्य, ह्या साहित्य सारखं दुसरं काही सोपंच नाही. कारण हे साहित्य कशासाठी आहे? हे साहित्य संसार अतिशय दुर्गम, दुःखदायक, यातून मार्ग काढण्यासाठी तो सुखकर कसा व्हावा, आपलं आयुष्य सुखी कसं व्हावं, ह्यासाठी सोप्यात सोपं करून दिलेलं हे साधन म्हणजे संत साहित्य आहे. मग त्यात सगळे अभंग असतील, त्यात सगळे ओव्या असतील किंवा भागवतामधलं विस्तृत म्हणजे भागवत ही थोडक्यात ज्ञानेश्वरीची पुरवणीच आहे, ते सगळं साहित्य आहे. मग त्यात आणि आपण सोपं करून काय सांगायचं, एवढं सोपं आपलं हे साहित्य आहे. हा झाला एक भाग. हा एक भाग बघितल्यानंतर आपल्याला वाटते खरंच बरोबर बरं आहे, म्हणजे एवढं जर सोपं असेल तर हेच करावं. आणि खरोखर असं ज्याचा मनाचा निश्चय झाला असेल की हेच सुखकर आणि हे सोपं आहे, त्यांना हे सोपंच वाटणार, सुखकर वाटणार, करायला त्रास काहीच होणार नाही. पण ही एक बाजू झाली वरवर, वरवरची बाजू झाली. इतकं सोपं आहे काय ते? एक उदाहरण सांगतो. जनक राजाला ओवीच्या बाहेर जात नाही. जनक राजाला एक स्वप्न पडलं. जनक राजा म्हणजे सीतेचा वडील. स्वप्न काय पडलं की स्वप्नात तो भिकारी झाला, भिक्षा कोण देईना. अगदी म्हणजे ज्या ठिकाणी हे चालू होतं म्हणजे मंदिराच्या दारात, त्या ठिकाणी बसल्यानंतर शेवटी भिक्षा त्याला मिळाली शेवटच्या वेळी. आणि ती पण भिक्षा कुत्र्यानं काढून घेतली भिक्षा हातातली. आणि तेवढ्यात जनकाला जाग आली. जाग आल्यानंतर तळमळ झाली त्यांची, मी एक एवढा मोठा राजा ज्ञानी, कारण जनक राजा हे शुक महाराजांचं पूर्ण हे ऐकत होते, म्हणजे भागवत त्यांच्या मुखातून त्यांनी ऐकले. म्हणजे जनकासारखा श्रोता ह्या पृथ्वी तलावर नाही. आपल्याला सगळ्याला ती कथा माहिती आहे, त्याच्याकडे जायचं नाही. त्यांनी सगळ्या आपल्या पंडितांना बोलवलं आणि म्हणले मला असं असं स्वप्न पडले आणि या स्वप्नाचं काय उत्तर काय आहे, तुम्ही काहीतरी सांगा. मग काही लोकांनी सांगितलं, अहो ते स्वप्न आहे, तुम्ही राजा आहेसा, तुम्ही त्याचा कशाला विचार करता, ते स्वप्नातलं काय खरं नसते. आणि कुणीतरी सांगितलं अमुक अमुक करा, मग ते स्वप्नाची तुमची हे होईल, म्हणजे भटजी लोक सांगतात तशा टाईप. शेवटी जनकांना ह्यातलं काहीही पटलं नाही, म्हणून त्यांना नजर कैदेत त्यांनी टाकलं. तुरुंगात असं आपण म्हणत नाही, नजर कैदेत टाकलं त्यांना. तुरुंग हा शब्द वाईट आहे. दरम्यानच्या काळात काय झालं, अष्टावक्र नावाचे ऋषी होते. बालपणी त्यांना मुलं सगळी चिडवायची की तुम्ही असं म्हणजे असं आठ ठिकाणी वाकलेलं असल्यामुळे त्यांची हे हे करायची, चेष्टा मस्करी करायची. आईकडं आले आणि म्हणले माझी अशी का अवस्था आहे, तर तुझ्या वडिलांनी तुला लात मारले, म्हणजे मी ज्यावेळी तू ज्यावेळी पोटात होत त्यावेळी, त्यामुळे तुझी अशी अवस्था झाली, माझे वडील कुठं आहेत? तर जनकाच्या दरबारात तिथं त्यांना नजर कैदेत ठेवले. का ठेवले? तर तू जाऊन विचार की तू पण काय आता काय ज्ञानीच आहेस. मग हे तिथं गेले. गेल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहित आहे ते जन त्यांचं येणं बघितलं त्या तिथल्या लोकांनी, दरबारातल्या पंडित लोकांनी, त्या राजे लोकांनी, आणि हसायला लागले. हसायला लागल्यानंतर ते जनकाला जनक राजाला म्हणले, जनक राजा ही तुझी सभा सभा म्हणजे चमड्याची सभा सभा आहे. तर म्हणले असं का? तर होय म्हणले, माझ्या ह्या शरीराच्या व्यंगाकडे बघून हसायला लागले, माझी बुद्धिमत्ता काय आहे हे कोण ओळखत नाही.
ठीक आहे म्हणले. मग त्यांनी विचारलं, तू का आलायस इथं? तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर द्यायला. तर म्हणले ठीक आहे, मी तुला प्रश्न विचारतो. मग म्हणले प्रश्न विचारणारा तू आणि उत्तर देणारा मी. उत्तर देणारा हा कधीही श्रेष्ठ असतोय. त्यामुळे म्हणले तू सिंहासनावरून खाली उतर, मी तिथं बसणार आणि तू खाली बस आणि तुला काय विचारायचं ते विचार, तुला काय विचारायचं ते विचार. मग तो स्वप्नातला प्रश्न विचारला की असं असं स्वप्नात झालं, मी भिकारी झालो आणि ते स्वप्नातलं खरं की आता मी राजा आहे हे खरं. ते अष्टावक्र म्हणले ते स्वप्नातलं तर खोटं आहेच, त्यात काय प्रातिभासिक सत्ता ती जागेपणी जर तू जागा झालास त्याच वेळी ती खोटी ठरली, पण तू आता राजा आहेस, ही जी व्यावहारिक सत्ता आहे ही सुद्धा खोटीच आहे. मग खरं काय आहे? ते खरं एक पारमार्थिक सत्ता आहे. त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी तुला हे राज्याचा त्याग करायची गरज नाही, पण राज्य माझं म्हणलास किंवा माझं कसं म्हणजे मी राजा असून असं झालो हे म्हटलास, हे तुला मनातून सगळं काढावं काढून टाकावं लागेल. म्हणजे थोडक्यात काय करावं लागेल, एका एका उपाधीचा त्याग करायला लागेल आणि त्याग केल्यानंतर संपूर्ण उपाधीचा, महाराज बरोबर बोलतोय ना, संपूर्ण उपाधीचा त्याग केल्यानंतर जे शिल्लक राहील ते तुझं आत्मस्वरूप आहे आणि ते स्वरूप सगळ्यांचं आहे आणि ते तोच एक आत्मस्वरूप आहे आणि तेच एक खरं स्वरूप आहे. ते ज्यावेळी ज्या दिवशी तुला कळेल त्यावेळी सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण मिळतील आणि तुला जे स्वप्न आहे ते स्वप्नाचं काय वाटणारच नाही, तो स्वप्न काय गौणच भाग आहे. पुढं काय झालं हा भाग म्हणजे तो गोष्टी रूप आहे, म्हणजे की त्या वडिलांना सोडून दिले हे, इथं त्याचं काय हे आहे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे हे प्रतिज्ञ तर माझे. सर्व सुख सर्व सुख म्हणजे सर्व सुख काय आहे, तर ह्या ज्या आपल्या तीन सत्ता आहेत, व्यावहारिक, प्रातिभासिक आणि पारमार्थिक, ह्यातली जी पारमार्थिक सत्ता आहे ह्या पारमार्थिक सत्तेवरच किमान पक्षी आपण जे या मंडपाखाली आहे ह्या पारमार्थिक सत्तेवरच राहिलं पाहिजे. आणि व्यावहारिक सत्ता आपल्याला काहीच करत नाही. व्यवहार कुठं आपल्याला त्रास देतोय, कारण व्यावहारिक सत्ता ही देवाची आहे, ईश्वराची व्यावहारिक सत्ता आहे. प्रारब्धानं होईल तसं होईल आणि ईश्वर त्या प्राणीसापेक्ष करता नियंता आहे तो तो काय असेल ते त्याचं फल देईल ना. त्यामुळे ती व्यावहारिक सत्ता आपल्याला काय करत नाही, प्रातिभासिक सत्ताच आपल्याला त्रास देते. ती प्रातिभासिक सत्ता एकदा डोक्यातून काढून टाकली, ती राहता राहिली पारमार्थिक सत्ता. आणि मग हे कोण सांगतंय? हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का? मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं, प्रतिज्ञा कोण पण करते हो. त्या भीष्माने पण प्रतिज्ञा केली, मोठीच्या मोठी प्रतिज्ञा केली, पण त्या प्रतिज्ञेतनं काय साध्य झालं काय? त्या प्रतिज्ञेमुळे उलट महाभारत घडलं. म्हणजे त्यांची एवढा मोठा तो आठ वसूपैकी एक एक वसू असणारा त्याची ती प्रतिज्ञा कडेला गेली नाही. अशी आपण सुद्धा प्रतिज्ञा करतोय की मी माझ्या मुलग्याला कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर करीन, ही प्रतिज्ञाच आहे की. ह्या प्रतिज्ञेनं काय म्हणजे असं जगाचं कल्याण, जगाचं राहू दे, स्वकल्याण, त्या डॉ तो डॉक्टर झाल्यानंतर त्याचं तरी कल्याण होणार आहे काय? भले तो करीत तो इतरांची सेवा, पण ते काय खऱ्या अर्थानं कल्याण नाही. बस प्रतिज्ञा फक्त कोण करू शकतात? प्रतिज्ञा संत करतात. आणि ही संतांनी केलेली प्रतिज्ञा आहे. आणि त्यासाठी त्यांनी फक्त काय मागितले आपल्याकडं की मी प्रतिज्ञेवर तुम्हाला सांगतो काय की तुम्ही सर्व सुखाला पात्र होईल, हे सर सुखी तुम्ही होशीला, आणि त्यासाठी तुम्ही फक्त काय द्या, तुमचं लक्ष माझ्याकडे द्या, अवधान ऐकले दिजे. आणि मग ते जे अवधान दिल्यानंतर पूर्ण ह्या नवव्या अध्यायामध्ये पूर्ण त्यांनी तो राजविद्या राजगुह्य योग जो आहे हा योग सांगितलेला आहे. आणि तो संपूर्ण योग अवलोकने घ्यावा म्हणून अवधान देण्यासाठी त्यांनी ही आपल्याला विनंती केलेली आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.